नमस्कार, Kavita's My Lifestyle Digital Marketing YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आता आपण माहिती घेऊया या दोन प्रोडक्टची. हे MI होमतर्फे कंपनीकडून येणारा फ्लोअर क्लीनर आहे. हे खूप छान आहे, त्याचा वास छान येतो.
अरे मामा कुठे दाखव.
हे तुम्ही मॉपच्या बॅलरमध्ये टाकून पण यूज करू शकता. हे खूप छान आहे. ह्याने फरशी खूप छान पुसली जाते, वास पण छान येतो.
माशा आणि मुंग्या यांच्यापासून संरक्षण होते.
कोण येणार डिशवॉश बार आहे, हे खूप छान आहे आणि भांडी छान निघतात.
कुठे दाजी बघू की. त्याला म्हणा.
ह्याच्या आतमध्ये स्क्रब फ्री आहे. हो, स्क्रब म्हणजे भांड्याची घासणी.
डॉक्टर आहेत का?
खूप छान निघतात, वास पण छान येतो, साबण राहत नाही. तुम्हाला आवडले असतील तर डिस्क्रिप्शन बॉक्स चेक करा. त्या नंबरवरती व्हॉट्सअपवरती हाय करा.
काळू बसली.
व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
आम्ही तुम्हाला प्रॉडक्ट्स, त्यांची लिस्ट आणि त्यांची प्राइस पाठवतो.
धन्यवाद.